महायुती सरकार स्थापनेपासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यातील संबंध नेहमीच चर्चेत राहिले आहेत. या संबंधांमध्ये अनेक वेळा तणाव निर्माण झाल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये येत असतात. मुख्यमंत्रीपदाचा वाद. सुरुवातीपासूनच मुख्यमंत्रीपदावरून दोघांमध्ये मतभेद असल्याच्या चर्चा आहेत. एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी करून भाजपसोबत सरकार स्थापन केले, त्यामुळे मुख्यमंत्रीपद त्यांच्याकडे राहिले. मात्र फडणवीस यांना उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणे भाग पडले. मंत्रिमंडळ विस्तार. मंत्रिमंडळ विस्तारावरूनही दोघांमध्ये अनेकदा खटके उडाले आहेत. मंत्रिपदाच्या वाटपावरून दोघांमध्ये अनेकदा मतभेद झाले आहेत. पालकमंत्रीपदाचे वाटप. पालकमंत्रीपदाच्या वाटपावरूनही दोघांमध्ये वाद झाल्याच्या बातम्या आहेत. आपल्या समर्थकांना महत्त्वाच्या जिल्ह्यांचे पालकमंत्रीपद मिळावे यासाठी दोघांमध्ये स्पर्धा असल्याचे दिसते. श्रेयवादाचा संघर्ष. पहलगाम हल्ल्यानंतर श्रेयवादावरूनही शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये संघर्ष झाल्याचे वृत्त आहे. या हल्ल्याचे श्रेय घेण्यासाठी दोघांमध्ये स्पर्धा असल्याचे दिसते. एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात थेट संघर्ष सुरू केला आहे का? या प्रश्नाचं उत्तर देणे कठीण आहे. मात्र राजकीय विश्लेषकांच्या मते या दोन्ही नेत्यांमध्ये सत्तेच्या वाटपावरून आणि वर्चस्वावरून संघर्ष सुरू आहे. शिंदे यांनी वेळोवेळी आपल्या समर्थकांना महत्त्वाच्या पदांवर बसवण्याचा प्रयत्न केला आहे, तर फडणवीस यांनीही आपल्या समर्थकांना महत्त्वाची खाती मिळवून दिली आहेत. त्यामुळे दोघांमध्ये स्पर्धा असल्याचे दिसते.